आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ग्रामस्थ, गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, आजच्या माझ्या भाषणाचा विषय आहे प्रजासत्ताक दिन. उत्सव तीन रंगांचा आभावी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आज आपण येथे भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. फक्त स्वातंत्र्य मिळाल्याने देश प्रगतीपथावर जात नाही, म्हणून खरी गरज होती ती देशासाठी कायदे बनवण्याची. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या दिवसात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले व ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने स्वीकारले आणि त्याचीच अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सुरू झाली आणि आपला अखंड भारत देश प्रजासत्ताक बनला. आपले भारतीय संविधान हे संपूर्ण जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. अहो, पण या संविधानाने आपल्याला काय दिले? भारतीय संविधान आपल्याला न्याय, समता, बंधुता ही मूल्ये दिली, मूलभूत अधिकार दिला, कर्तव्य सांगितली आणि हो, देशाला स्वातंत्र्य होणे, प्रजासत्ताक होणे हे काही सहजासहजी घडले नाही. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. हसत हसत स्वीकारले कित्येकांनी मृत्यूचे फास, कित्येकांनी मृत्यूचे फास. त्या महान स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या आपण जयंत्या, पुण्यतिथ्या, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आपण साजरे करतो. या दिवसापुरतेच आपले देशप्रेम सीमित राहावे का? मुळीच नाही. मी आज तुम्हाला माझ्या स्वप्नातील भारताविषयी काही सांगणार आहे, जिथे शेतकरी, सैनिक, स्त्रियांना आदराचे स्थान असेल, श्रीमंतीचे नसून माणुसकीचे जिथे गुणगान असेल, जातीयता, धर्मांधता, भ्रष्टाचार, अंधश्रद्धेचे जिथे नाव नसेल, अशा माझ्या स्वप्नातील विकसित भारत देश असेल. बरं, हे सगळं कोण करेल? दुसरा कोण येईल आणि करेल याची आपण वाट पाहायची नाही. हे मी तुम्ही आपण करूया. सुरुवात स्वतःपासून करूया. आपला भारत देश ज्या स्व देशाच्या आपला भारत देश ज्या देशाचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, महात्मा गांधी अशा महापुरुषांचा, राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले अशा स्त्रीरत्नांच्या विचारांच्या कार्याचा वारसा लाभलेला आहे. असा आपला भारत देश आहे. आपला आज आपला देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रात पुढे पाऊल टाकत आहे. आपल्या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, पारशी अशा अनेक जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. परंतु काही देशविघातक, समाजविघातक शक्ती युवा वर्गाला वेगवेगळे आमिषे दाखवून, व्यसनाधीन बनवून आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे देशाचा जो आधारस्तंभ आहे अशा युवा वर्गाने वेळेत सावध होणे गरजेचे आहे. असेच भारतातील स्त्री वर्ग देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी योगदान देत आहे. हा देश माझा याचे भान जरासे राहू.
द्या रे, जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता. प्रजेची सत्ता या देशावर आहे. त्यासाठी देशाचा विकास घडवून आणणारे नेते आपण निवडून दिले पाहिजे. आपला देश भ्रष्टाचार मुक्त, अंधश्रद्धेला दूर सारून विज्ञानाची कास धरणारा, विज्ञान तंत्रज्ञान नवनवीन शोध लावण्यासाठी संशोधक वृत्ती पेरणारा, न्यायनिष्ठ, कायद्याला महत्त्व देणारा, कायद्याचे राज्य असलेला असा माझ्या स्वप्नातील प्रजासत्ताक भारत देश असेल. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचरावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचरावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा. स- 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 प्रजासत्ताक दिन सदैव चिरायू व्हावा, प्र- स्वातंत्र्य दिन प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन सदैव चिरायू व्हावा. स- प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय स्वातंत्र्य.